इंग्लंडवरून आणण्यात आलेली वाघनखं साताऱ्यातल्या छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालयामध्ये ठेवण्यात आलेली आहेत. शिवकालीन शस्त्र प्रदर्शन आणि वाघनखं असा शिवशस्त्र शौर्यगाथा हा कार्यक्रम घेण्यात आलाय. याचं आज राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये उद्घाटन झालं. या वाघनखांच्या संदर्भात अभिरक्षकांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी तुषार तपासे यांनी.
इंग्लंडवरून आणलेली वाघनखं साताऱ्याच्या छत्रपती शिवाजी संग्रहालयामध्ये ठेवण्यात आलेली आहेत आणि आजच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्याचबरोबर दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत या वाघनखाचं प्रदर्शनाचं उद्घाटन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. खरं तर एका काचेच्या बंद पेटीमध्ये एक तापमान योग्य पद्धतीनं राहील अशा पद्धतीनं ही वाघनखं ठेवण्यात आलेली आहेत. सोबत इथले जे छत्रपती शिवाजी संग्रहालयाचे अभिरक्षक आहेत प्रवीण शिंदे हे माझ्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, हे वाघनखं आजपासून इथं आहेत, कशा पद्धतीनं तुमची उद्यापासून लोकांना हे खुलं केलं जाणार आहे?
ही वाघनखे गेले एक वर्षापासून आम्ही याचे पूर्ण इंटिरियर डिझाईन आणि शोकेस वगैरे याचं आम्ही काम करत आहोत आणि काल सगळं काम पूर्ण झालेलं आहे आणि आत्ता उद्यापासून वाघनखे प्रेक्षकांना पाहता येणार आहेत. ही वाघनखे पाहण्याकरता लहान मुले यांना आम्ही फ्री सोडलेले आहे आणि मोठी यांना 10 रुपये आणि मिडियम असलेल्यांना 5 रुपये असाही दररोज आम्ही 10 ते 5 ह्या वेळेत वाघनखे पाहण्याकरता प्रेक्षकांना सोडलेला राहू. त्याचप्रमाणे गेली 7 महिन्यापासून आम्ही काम करत असून अजून 7 महिने हे आपणाला वाघनखे पाहता येणार आहेत.
एकूण 7 महिने ही वाघनखं याच ठिकाणी असतील आणि राज्यभरातून नाही तर देशभरातून लोकांना या ठिकाणी येऊन ही वाघनखं पाहता येणार आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट मिथुनसह तुषार तपासे, zee 24 taas, Satara.